तांदूळ न वापरता मधुमेहींसाठी विशेष 5 ते 6 महिने टिकणारं इडली डोसा प्रिमीक्स कसं बनवायचं ते पाहूयात. आणि त्यापासून मस्त जाळीदार स्पॉन्जी इडली आणि त्यासोबतच कुरकुरीत जाळीदार डोसा आणि मऊसूत आंबोळी कशी बनवायची ते सुद्धा पाहूयात. प्रिमिक्स बनवण्यासाठी एका ओल्या कपड्यावर 1 कप अख्खे उडीद घेतलेले आहेत. याऐवजी उडदाची डाळसुद्धा वापरू शकता. आता यामध्येच 1 कप नाचणी घेतलेली आहे. मधुमेही लोकांसाठी नाचणी अतिशय फायदेशीर असते. आता यामध्ये तांदूळ वापरणार नाही तर त्याऐवजी पाव कप वरई वापरायचे किंवा यालाच आपण भगर म्हणतो. तांदळाचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, त्यामुळे मधुमेही लोक तांदळाचे जास्त पदार्थ खाऊ शकत नाहीत. 1 ते 1.5 चमचा यामध्ये मेथी घातलेली आहे, कारण मेथीसुद्धा मधुमेहींसाठी खूपच फायदेशीर असते. ओल्या कपड्याने हे सगळं चांगलं पुसून घ्यायचं, म्हणजे याला लावलेली जी पावडर असते ना ती पूर्णपणे निघून जाते. हे सगळं साहित्य धुवून घ्यायची, सुकवून घ्यायची काही गरज लागत नाही. आता हे एका पॅनमध्ये काढून घेतलं. मंद आचेवरच हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण हे ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. यामध्ये थोडासा ओलसरपणा आहे तो पूर्णपणे निघून जायला हवा, म्हणजे यापासून बनलेलं प्रीमिक्स जास्त महिने चांगलं टिकेल आणि भाजून घेतल्यामुळे इडली डोशाला सुद्धा चांगली चव येते. 7 ते 8 मिनिटे मंद आचेवरच हे चांगलं भाजून घेतलं, एका ताटामध्ये काढून घेतलं. पूर्णपणे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घ्यायचं आणि बारीक पावडर करून घ्यायची. आता या प्रीमिक्सपासून बनलेलं इडली असू दे, डोसा असू दे किंवा आंबोळी असू दे, मधुमेही लोक तर नक्कीच खाऊ शकतात, पण यामध्ये नाचणी भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे घरातले सगळेजण किंवा लहान मुलं सुद्धा यापासून बनलेले पदार्थ खाऊ शकतात, कारण अतिशय पौष्टिक इडली डोसा बनून तयार होतात. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये हे स्टोअर करून ठेवू शकता. जास्त महिने चांगलं राहण्यासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता यापासून इडली डोसा कसा बनवायचा ते सुद्धा पाहूयात. तर एका भांड्यामध्ये हे प्रीमिक्स काढून घेतलं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि दाटसरच बॅटर करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या अजिबात होत नाहीत. यावरती झाकण ठेवून 12 ते 13 तास आपल्याला फर्मेंट करून घ्यायचं आहे. आदल्या दिवशी संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान हे पीठ असं भिजवून ठेवू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी जर बनवणार असाल तर हे पहा असं मस्त हे फर्मेंट झालेलं मिळेल. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता मस्त याला जाळी सुटलेली आहे. 13 तास हे मी फर्मेंट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये इनो, सोडा, दही काहीही घालायची गरज नाही. चवीपुरतं मीठ घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. या बॅटरपासून इडली, डोसा, आंबोळी काहीही बनवू शकता. यामध्ये तांदूळ वापरलेले नाहीत तरीसुद्धा इडली डोसा मस्त जाळीदार बनतात. तर सुरुवातीला याची आपण इडली करून पाहूयात. इडलीच्या प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. थोडं थोडं बॅटर या प्लेट्समध्ये काढून घेतलं. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. 10 मिनिटे इडल्या शिजवून घ्यायच्या. 10 मिनिटानंतर थोड्याशा या थंड झालेल्या आहेत आणि हे पहा तांदूळ न वापरता सुद्धा मस्त ही इडली बनलेली आहे.
मस्त जाळीदार अतिशय पौष्टिक इडली बनवून तयार झालेली आहे. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी तांदळाचा अजिबात आपण वापर केलेला नाही. इडली डोसा आंबोळी चांगला जाळीदार होण्यासाठी यामध्ये अख्खे उडीद किंवा उडदाची डाळ थोडीशी जास्त वापरावी लागते. जेवढी नाचणी घेतलेली आहे तेवढ्याच प्रमाणात अख्खे उडीद किंवा उडदाची डाळ घ्यायची. म्हणजे तांदूळ न वापरता सुद्धा यापासून बनलेला इडली डोसा आंबोळी जाळीदार बनतात. आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने याचे डोसे सुद्धा बनवू शकता. तवा चांगला गरम करून घेतला, थोडंसं तेल पाणी शिंपडून पुसून घेतलं. नेहमीच्या पद्धतीने 1 ते 1.5 पळी हे बॅटर तव्यावरती घ्यायचं आणि असे डोसे करून घ्यायचे. वरची बाजू थोडीशी सुकली की तूप लावून घ्यायचं, म्हणजे हे डोसे मस्त कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही पाहिलंच, प्रीमिक्स बनवायला तर अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला वेळ असेल तर सगळं साहित्य व्यवस्थित धुवून सुकवून घेऊ शकता किंवा ओल्या कपड्याने 1 ते 2 वेळा पुसून घेतलं तरीसुद्धा याला लावलेली पावडर सगळी निघून जाते. त्यामुळे प्रीमिक्स बनवायला तर अजिबात जास्त वेळ लागतच नाही. आणि एकदा जर हे प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर 10 मिनिटात इडली आणि डोसा बनवून तयार होतील. अख्खे उडीद असू देत किंवा उडदाची डाळ असू दे, त्याचासुद्धा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे, त्यामुळे मधुमेही लोकांसाठी खूपच फायदेशीर आहे. शिवाय या प्रीमिक्समध्ये मेथीचं प्रमाणसुद्धा थोडंसं जास्त वापरलेलं आहे, त्यामुळे मधुमेही लोकांसाठी अतिशय पौष्टिक आणि फायदेशीर असं हे प्रीमिक्स बनवून तयार होतं. आपण नेहमी जी इडली बनवतो किंवा इडली बॅटर असतं त्यामध्ये तांदूळ हा असतोच आणि त्यामध्ये तांदळाचं प्रमाण जास्त असल्यामुळे मधुमेही लोक या गोष्टी जास्त खाऊ शकत नाहीत. पण असं तांदूळ न वापरता प्रीमिक्स जर बनवून ठेवलं तर त्यांच्यासाठी सुद्धा इडली डोसा आंबोळी बनवून तयार होईल. तर हे पहा, या पद्धतीने आंबोळी सुद्धा बनवू शकता किंवा बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर घालून गरमागरम उत्तपम सुद्धा बनवून घेऊ शकता. या बॅटरपासून आप्पे सुद्धा चांगले बनवून तयार होतात. प्रीमिक्स जर तयार असेल तर भरपूर पदार्थ बनवून तयार होतील. आणि आता उन्हाळ्यामध्ये सुद्धा नाचणीचे भरपूर पदार्थ आपण बनवतच असतो, कारण नाचणी शरीराला थंड ठेवते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सुद्धा टिफिनसाठी हे नाचणीचे पदार्थ या प्रीमिक्सपासून नक्कीच बनवू शकता. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा सांबरसोबत हे सगळे पदार्थ चवीला अतिशय छान लागतात. तर हे पहा, इथे मी उत्तपमसुद्धा बनवून घेतलेला आहे आणि हे पहा, इडल्यासुद्धा छान फुललेल्या आहेत. तांदूळ न वापरता सुद्धा मस्त स्पॉन्जी झालेले आहेत. आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार इडली बनवून तयार झालेली आहे. डोसासुद्धा गरमागरम अतिशय कुरकुरीत बनतो. प्रीमिक्समध्ये थोडीशी वरईसुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे या सगळ्या पदार्थांना चव चांगली येते. तर मधुमेहींसाठी किंवा घरातल्या सगळ्यांसाठी चालणारं हे प्रीमिक्स नक्की बनवून ठेवा. यामध्ये नाचणीचं प्रमाण भरपूर असल्यामुळे यापासून बनलेला प्रत्येक पदार्थ अतिशय पौष्टिक बनेल. सांबर प्रीमिक्सची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.